त्याच्यानंतर आत्ताच येताना मी बातमी वाचली की लाडकी बहीण पाच लाख महिलांचे अर्ज आता बाद ठेवलं अपात्र पाच लाख मग ते का जे काय मतं त्यांना जर का लाडक्या बहिणीने त्यांना विजय मिळून दिला असेल तर ही लाडक्या बहिणीची फसवणूक नाही तर दुसरं काय होतं बहिणींनी सगळं जाऊन विचारलं पाहिजे जा तीन तीन भाऊ होते ना जॅकेट भाऊ दाडी भाऊ देवा भाऊ जा विचार त्यांना तेव्हा काय भाऊ गर्दी झाली होती मीस तुझा भाऊ मीस तुझा भाऊ पण ही सगळी पाच लाख म्हणजे आतापर्यंत पाच लाख महिलांना अपात्र ठरवलेलं आहे ही बातमी आता ऑनलाईन वाचली मी मग त्यांना दिलेले पैसे तुम्ही घेणार परत असाल आणि यापुढे जर का लाभ देणार नसाल तर त्यांनी दिलेली मतं सुद्धा तुम्ही तुमच्या पक्षाच्या मतदार यादीतनं किंवा मतदान संख्येतनं वगळणार आहात का कारण तुम्ही फसवून घेतलेली मतं अनेक आपला महाराष्ट्र एवढा काही उपराटा नाहीये की कोणी काही केलं तर त्याचे उपकार तो विसरत नाहीये मी समजू शकतो आता तुम्ही जे काय अंबारस तुमच्या फिल्ममध्ये फोटो दाखवले साध्या कारण एक एक ठिकाणी मी सुद्धा आहे त्याच्यामध्ये समोर त्या शेतकरी महिला बसल्या होत्या कामगार महिला मजूर शेतमजूर आणि त्यांना मी विचारलं की काय ताई तुम्ही आता खुश असाल ना लाडकी बहीण योजना आलेली आहे तिने एकीने सांगितले की कसलं दीड हजार रुपयामध्ये घर चालतो एक तिच्या एक तिचं पोर बसलं होतं पाच सहा वर्ष चार पाच वर्षाचं असेल याची ऍडमिशन करायची याला शिकवायचं याला शिकायचंय दीड हजार मध्ये काय शिकवणार मी सुदैवाने तिकडे आपला शिवसैनिक होता काय त्याचं नाव अंबादास भालेकर मला म्हणाल साहेब काळजी करू नका मी करतो काहीतरी आणि मला वाटतं पंधरावीस दिवसात अंबादासनी मला फोन करून सांगितलं की साहेब त्या मुलाला आपण शाळेत ऍडमिशन केली त्याच्या शिक्षणाचा खर्च आपण करतो मग दीड दीड हजार रुपये तुम्ही तेव्हा निवडणुकी तोंडावरती माझ्या बहिणीना मी लाच म्हणत नाही पण फसवणूक म्हणून केली तुम्ही ओवाळणी देतो मग ती बहीण सुद्धा म्हणाली की काहीच नाही तर हा देतोय मग याला नाही कसं म्हणायचं दिलं मग दिली असतील मग दिलीत असं माझं म्हणणं नाही कारण बहीण सुद्धा माझी हुशार आहे हसवा कोण आणि खरा कोणी ती ओळखते पण ह्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्याला तर वाचा फोडली पाहिजे ठीक आहे निवडणुका येतात निवडणुका जातात हार जीत होत असते पण ही हार नाहीच आहे आपण जिंकलेलो हो, आहोत कारण लोकांच्या मनात आज सुद्धा शिवसेना आहेच आणि आपली शिवसेना आहे आणि यांना काय वाटत जे गद्दार झाले त्या गद्दारांना सांगू इच्छितो अरे तुम्हाला तानाजी मालुसरे नाही होत आलं शिवाजी महाराज ते सोडूनच द्या बाजीप्रभू देशपांडे नाही होता आलं पण खंडोजी खोपडे व्हायला सोपं असतं ते खंडोजी खोपडे तुम्ही झाल्यात सूर्याजी का आहे याच्या तर खरं चौकशी झाली पाहिजे निवडणूक आयोगांनी यावर जर चांगल्या म्हणजे पारदर्शक पद्धतीने जर विचार केला तर डायरेक्ट नेत्यांच्या खिशातून पैसे न जाता बजेटमधून सरकारच्या जा तिजोरीतून पैसे देऊन मतं ओळण्याची व्यवस्थित प्रयत्न झालेला आहे म्हणजे हा ही स्कीम लाडक्या बहिणीसाठी नोटीस सत्तेत यासाठी होती आणि मग सत्तेत देण्यासाठी त्यांनी एक ते दोन महिन्यात एक करोड ला लाडक्या बहिणीची कुठल्याही विचार चौकशी त्याची कोविड चाचपणी न करता पैसे जाहीर देऊन दिले आता मग याला जबाबदार कोण आहे तुम्ही निकष न पाडता जेव्हा पैसे त्यांच्या बँकेच्या त्यांच्या खात्यात टाकले आणि आता तुम्ही सांगता त्या पात्र नाही आहे पैसे द्याच्या अगोदर पात्र ठरवायचं का दिल्यानंतर पात्र ठरवायचं हा पुन्हा प्रश्न आहे म्हणजे हा व्यवस्थित क्राईम आहे व्यवस्थित गुन्हा केलेला आहे सरकारनं आणि आता त्याच्यातून पुन्हा बजेट बजेट आता बजेटमधला येणारा सगळा अडचणीचा विषय हाती घेऊन आता लाखो आमच्या बहिणींना त्याच्यातून बाहेर काढेल मतं घेऊन घेतले आणि आता पैसे पण बंद करणार आहे व्यवस्थित चिटिंग आहे व्यवस्थित फसवणूक आहे आणि ही केलेली फसवणुकीच्या विरोधात ज्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले त्यांनी खरंतर